नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. आज आपण बनवतोय काहीतरी नवीन विशेष अशी भेंडीची भाजी. तुम्ही सुद्धा ही भाजी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर ही भाजी आपण बनवली कशी आहे ती लगेच बघू. तर let's go. तर चला आज काहीतरी मस्त अशी स्वादिष्ट भेंडीची भाजी आज आपण बनवू. तर भेंडीची भाजी बनवण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण इथे भेंडीची भाजी बनवतो आहे. तर इथे मी 2 पळ्या तेल टाकून घेते कढईमध्ये. तेल छान तापू द्यायचं आणि नंतर इथे मी जिरं आणि मोहरी टाकून घेते. जिरं आणि मोहरी छान फुलू द्यायची, मस्त छानशी तडतडते तेलामध्ये. आणि नंतर इथे मी घेतलेले आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि हे टोमॅटो आहे. तर काहीतरी इतकी छान इथे स्वादिष्ट भाजी लागते ही, मुलांना तर खूप आवडते आणि डब्यावर देण्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर इथे मी लसूण टाकलेला आहे. ह्या लसूण 2 ते 3 पाकळ्या घेतलेल्या आहे, मी छान बारीक कापून घेतलेला आहे. आणि हे छोटे 2 कांदे होते. तर इथे मी कांदा छान असा करपवून घेईल आणि छान गरमसुद्धा तेल झालेलं आहे, तर छान लगेच होतो तो. तर इथे आपण घेतलेले आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो आपण नंतर टाकू. आधी कांदा आणि ह्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण आधी करपवून घेऊ, म्हणजे छान अशा ब्राऊन होऊ द्यायचा कलर कांद्या. तर इथे कांदा आणि हिरव्या मिरच्या छान अशा तेलामध्ये करपवून घेऊ आपण. आणि हे बघा, ही अर्धा किलो भेंडी आहे. तर अर्धा किलो भेंडी मी छान अशी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि नंतर एका स्वच्छ अशा कापडाला पुसून घेतलेली आहे. तर पुसण्याचं कारण एवढंच की तिला भेंडीला जेव्हा आपण बनवतो तेव्हा तिला पाणी सुटत नाही. तर हे बघा, ह्या प्रकारे असा कांदा होऊ द्यायचा आहे. तर जास्तसुद्धा काळपट कांदा होऊ द्यायचा नाही. तर बऱ्यापैकी हा कांदा आता आपला छान असा करपलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही भेंडी टाकून देऊ. तर आपण जेव्हा भेंडी टाकतो कढईमध्ये तेव्हा गॅस थोडा मोठाच राहू द्यायचा, म्हणजे भेंडीला पाणी सुटत नाही आणि ती अशी मोकळी मोकळी होते. तर आता ही सर्व भाजी आपण अशी मिक्स करून घेऊ, म्हणजे छान असा स्वाद येईल तिला. आणि गॅस इथे मी मोठाच ठेवलेला आहे, कारण भेंडीमधलं जे पाणी आहे, म्हणजे भेंडीला जे पाणी सुटते ते आटून जाते. तर आता इथे आपण टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ सांभाळूनच टाकायचं, कारण जेव्हा भेंडी आता ही एवढी जास्त दिसते पण शिजल्यानंतर ती थोडी अशी कमी होते, तर मग मीठ थोडं सांभाळूनच टाकायचं आणि मिक्स करून घेऊ आपण आता हे सर्व असं मीठ. तर आता इथे आपण गॅस थोडा मीडियम करून देऊ आणि नंतर झाकण ठेवून देऊ आणि छान असं वाफवू देऊ. 2 ते 3 मिनटानंतर आपण झाकण उघडून बघूया. तर छान असं मिक्स करून घ्यायचं सर्व ठिकाणी. तर खूप छान भारी अशी ही भाजी तयार होते आणि भेंडीच्या भाजीमध्ये खूप छान अशी विशेष ही भाजी आज आपण बनवतो आहे. तर इथे थोडंसं असं मिक्स केल्यानंतर आता छान अशी थोडीफार झालेली आहे ही भेंडी. तर इथे आपण आता टोमॅटो टाकून घेऊ कापलेलं आणि ही आहे हिरवीगार माझ्या आवडतीची कोथिंबीर. हिला मी छान असे निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक अशी कापून घेतलेली आहे. तर ती सुद्धा आपण आता टाकून दिलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेऊ. तरी भेंडीची भाजी बनवताना अगदी मस्त अशी ही भाजी आहे. तर हिला अधून मधून अशी आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. हे बघा किती छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, काहीतरी नवीन विशेष आहे, अगदी तुम्हाला सुद्धा ही भाजी आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.